नमस्कार. आजचा चर्चेचा विषय आहे भाषा, संस्कृती हे सगळं टिकवण्यासाठी नेमकं काय करावं लागेल, विशेषतः मराठी भाषेच्या संबंधात. कारण तुर्तास वातावरण सध्या आपण जे निर्माण केलं आहे ते मराठी भाषेच्या संबंधामध्ये कधी नव्हे एवढी आव्हानांची आपण जाणीव करून देतो आहोत, समस्यांची जाणीव करून देतो आहोत आणि मराठीला काय हवं आहे नको ते अधिकाराने आणि मोठ्याने मागायला शिकलेलो आहोत. या सगळ्या पार्श्वभूमीवरती मराठी हे भाषा म्हणून, मराठी हे माध्यम म्हणून, मराठी संस्कृती म्हणून ही केवळ साहित्यापुरतं तिचं शिक्षण देऊन आणि तिच्या साहित्याचं केवळ पुन्हा विद्यापीठ वर काढून आणि मराठीचा इतर सगळ्या ज्ञानशाखांशी, इतर सगळ्या विषयांशी पूर्णतः संबंध तोडून टाकून आणि मराठीसाठी आपण एक विद्यापीठ काढून काहीतरी स्वतःला धन्य समजून मराठीला इतर सगळ्यापासून तोडण्याची जी दिशाभूल करणार आहोत त्यापासून जरा सावध असलं पाहिजे. भाषा, साहित्य, संस्कृती हे कुठल्याही एका भाषिकाचं संचित नाही आहे. हे जगातल्या सगळ्या मानवांनी निर्माण केलेलं सगळ्यांचं सामायिक असं संचित आहे. कुठलीही भाषा असो, कोणत्याही भाषेतलं साहित्य असो, माणसाची कोणतीही संस्कृती असो, जगातली कुठल्याही पाठीवरची असो, ती कधीच परकीय, विदेशी हे सगळे शब्दप्रयोग जे आहेत हे वर्चस्व, सत्ताकारण, राजकारण यातून आलेले आहेत. हे मुळात भाषा, साहित्य, संस्कृती, रुची, अभिरुची, ज्ञान, विज्ञान, तंत्रज्ञान यांचं आदानप्रदान आणि त्यातून साकारणारी एक विशाल वैश्विक मानवी संस्कृती हे नष्ट करणारे आहेत. म्हणजे परकीयत्वाची भावना, विदेशीपणाची भावना, शत्रुत्वाची भावना ही मुळामध्ये कोणाला पाहिजे? ही राज्यकर्त्यांना पाहिजे. ही जगावर वर्चस्व गाजवू इच्छिणाऱ्या बाजाराला पाहिजे असेल, सम्राटांना पाहिजे असेल, चक्रवर्ती होऊ इच्छिणाऱ्यांना पाहिजे असेल. माणसांना नको आहे ही. माणसांना तर अधिकाधिक मुक्त संचार हवा आहे. डॉक्टर राम मनोहर लोहिया यांची कल्पना संपूर्ण विश्व हे मानवासाठी पासपोर्ट आणि व्हिसा मुक्त असलं पाहिजे अशी होती. विश्वमानव्याची होती, विश्वमानवतेची होती. तिकडे काही वाटचाल करणार आहोत की नाही आपण? की फक्त आपण ज्ञानेश्वरी किती वैश्विक आहे आणि ती युनोमध्ये कसं युनोचं गीत व्हायला पाहिजे एवढ्यापुरतं बोलून नाही होणार अभिमान बाळगून.
मुळात प्रत्यक्षामध्ये आपल्याला सगळ्याच भाषा, साहित्य, संस्कृती हे मानवाचं संचित आहे आणि त्या टिकल्या पाहिजेत, ज्याच्यासाठी युनेस्को गेल्या कित्येक वर्षापासून धडपड करते आहे आणि त्याच्याशी आपला ज्ञानात्मक, कार्यात्मक कृतीच्या अंगाने काडीचाही संबंध आणून दिला जात नाही आहे. या सगळ्या गोष्टी आपण स्वतः जाणून घेतल्या पाहिजेत. त्या जाणून घेण्याची आता साधनं आपल्याजवळ उपलब्ध आहेत. आपणच आपलं माध्यम होणं अनेक गोष्टींसाठी याची प्रचंड गरज आहे. जी माध्यमं उपलब्ध आहेत, तंत्रज्ञानं उपलब्ध आहेत, त्याचा काडीचाही उपयोग आपण करत नाही. ज्या करतो तो गप्पा मारण्यासाठी करतो, आपली विद्वत्ता पाजळण्यासाठी करतो, नको नको ती माहिती प्रसृत करण्यासाठी करतो. पण जे महत्त्वाचं आहे, मूलभूत आहे, पायाभूत आहे, जे आपण घालवतो आहे ते टिकवण्यासाठी, त्याची वृद्धी करण्यासाठी, त्याच्या जतनासाठी हे सगळं वापरलं जायला पाहिजे. त्याचं अजूनही आपल्याला भान नाही आहे. आपल्या वतीने कोणीतरी ते करेल हीच आपली अजूनही धारणा आहे. कोणी करणार नाही आहे, आपल्यालाच करावं लागेल, आपल्यातल्या प्रत्येकाला करावं लागेल, तरच ते सर्वांकरता करण्याचा आग्रह धरला जाईल. भाषा, साहित्य, संस्कृती मग ती कोणती असो, कोणतेही साहित्य असो, या सगळ्यांचा ही प्रक्रिया आहे. परस्परांवरती प्रभाव असतोच. सत्ता कोणाची असो, कालखंड कुठलाही असो, कितीही बंधनं घालवत, कितीही सीमा असोत, कितीही युद्ध होत, कितीही शत्रुत्वाची भावना निर्माण होत, कितीही परकीयत्वाची भावना निर्माण होत, भाषा, साहित्य, संस्कृतीच्या क्षेत्रात ती टिकत नाही. तिथे सीमा नसतात, त्याला सीमा नसतात, ते असीम आहे. कारण ते मानव्य आहे, ते मूल्य आहे, ते मानवी मूल्य आहे, ते वैश्विक मूल्य आहे, सर्वकालिक आहे आणि त्याला भूगोलाच्या मर्यादा नाही आहेत. <coughs> भाषा वेगवेगळ्या असतील, त्यातलं साहित्य वेगवेगळं असेल, तिथल्या माणसांच्या भौगोलिक, ऐतिहासिक, मानववंशशास्त्राप्रमाणे असलेल्या शरीराच्या घडणी, हवामान या सगळ्या भौगोलिक ऐतिहासिक कारणांचा सुद्धा भाषा, साहित्य, संस्कृतीवर प्रचंड परिणाम असतो. हे आपण शिकत नाही आणि शिकवलंही जात नाही. हे समजून घेतल्याशिवाय माणसांचं आपसातलं वैर कमी होणार नाही आहे. आपण केवळ शत्रुत्वाची भावना कशासाठी जोपासतो? कोण कोण शत्रू आहे आपला? आपणच आपले शत्रू आहोत. कोणताही भाषिक दुसरा परभाषिक आपला शत्रू नाही आहे. परराष्ट्रातला, परराज्यातला माणूस आपला शत्रू नाही आहे. हे शत्रुत्व निर्माण केलं जातं, आभासी आहे, मुळात नाही आहे, खरं नाही आहे. हे सगळं सांगतं आपल्याला समजावून ते भाषा, साहित्य, संस्कृतीचं मानवी संचित. त्यामुळे प्रभाव हा फक्त पश्चिमेचाच पूर्वेवरती आहे आणि पूर्वेचा पश्चिमेवरती नाही असा ढोबळ बाळबोध सिद्धांत कोणी बाळगून चालू नये. सगळे आधुनिक ज्ञान जे आहे ना, विशेषतः मानवविद्या आणि सामाजिक शास्त्रातलं, या युरोपातून पश्चिमेतून येणाऱ्या या आधुनिक ज्ञानावर आणि सिद्धांतांवर पूर्वेचा प्रचंड मोठा प्रभाव आहे. ओरिएंटलिझम काय आपल्याला नीट माहिती पाहिजे. पश्चिमेची संस्कृती म्हणजे काय आणि त्यांचं वेगळेपण काय दोघांचं, आणि त्यांचा परस्परांवर कसा गेले काही शतकं प्रभाव पडतो आहे आणि काय युरोप हा पूर्वेकडे आशेने पाहतो आहे. तो केवळ बाजारासाठी नाही पाहतो आहे, तो ज्ञान, विज्ञान, तंत्रज्ञान, भाषा, साहित्य, संस्कृती आणि इकडची त्याची प्राचीन समृद्धता आणि तो टिकलेला वारसा यात त्याचं कुतूहल निर्माण झालेलं आहे, औत्सुक्य निर्माण झालेलं आहे तिथल्या विद्वानांचं, प्रतिभेचं, प्रतिभावंतांचं, राज्यकर्त्यांचं सुद्धा आणि बाजाराचं सुद्धा. आपापल्या स्वार्थासाठी, लाभासाठी असेल, पण मूलतः ते आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. पूर्वेला प्रचंड मोठी संधी आहे, ती आपण घालवतो आहोत. केवळ राजकीय वर्चस्व आणि सार्वभौमत्व, राजकीय सार्वभौमत्व म्हणजे विश्वगुरुत्व नव्हे, म्हणजे वैश्विकता नव्हे. मुळामध्ये आपण आजही मराठीतून आपलं किती अनुवादित होत आहे हो. इंग्रजीतून आपण प्रचंड प्रमाणावर अनुवाद करतो आहोत, पण मराठीतलं किती जातं इंग्रजीत, परभाषेत, अन्य भाषेत. त्यामुळे आपल्या इथली थोर प्रतिभा ही सुद्धा कमकुवत वाटते इतर भाषिकांना किंवा माहितीच नसते त्यांना. आणि अनुवादित होऊन जे येतं ते कितीही कम असलं असलं तरी आपल्याला फार थोर वाटतं, कारण ते इंग्रजीतून येतं. असं नाही आहे. पूर्वेकडच्या अनेक भाषांमध्ये, भारतीय भाषांमध्ये असलेली प्रतिभा, विद्वत्ता, लेखक, लेखन, साहित्य, कल्पना या अद्याप गेलेच नाही आहेत ना बाहेर. तरी आपण काहीच बाहेर जात नाही आहे, त्यासाठी आपण कुठलेही प्रयत्न करत नाही आहे, यंत्रणा उभारत नाही आहे, आणि तरी आपल्याला नोबेल पारितोषिक आणि बुकर पारितोषिक पाहिजे आहे फक्त व्यक्तिगत संबंधांच्या आधारावरती. संस्थात्मक, यंत्रणात्मक, धोरणात्मक असं काही घडायला पाहिजे आहे की नको आहे आपल्याला? ते समजून घ्यायचं आहे की नाही आपल्याला? अहो, आधुनिक भाषा विज्ञान ज्या ससूरपासून सुरू होतं तो संस्कृतचा प्राध्यापक होता आणि त्याच्यावर संस्कृतचा प्रभाव होता. त्याचं पाणिनीची अष्टाध्यायी जी आहे प्राचीन संस्कृत व्याकरण सिद्ध करणारी, त्याचाही मोठा अभ्यास आहे. आधुनिक भाषा विज्ञानामध्ये जे जे आपण सांगतो आहोत हे बरंचसं भारतीय साहित्यशास्त्रात आणि भारतीय भाषा विज्ञानामध्ये कसं उपस्थित आहे याच्याकडे लक्ष वेधलं गेलं होतं युरोपचं. देरिदाचा विरचनावाद, डिकन्स्ट्रक्शन, बुद्धाच्या शून्यवादाचा प्रभाव आहे देरिदावरती. आपण तौलनिक अभ्यासच करत नाही आहे ना. आणि तौलनिक अभ्यास हा सांस्कृतिक अभ्यास आहे, संस्कृतीचा अभ्यास आहे, संस्कृती विज्ञानाचा अभ्यास आहे. ही तर शाखाही ज्ञानशाखा आपल्या विद्यापीठांमध्ये नाही आहे, ते विषयसुद्धा आपण शिकवत नाही आहे. या गोष्टींकडे आपलं लक्षच नाही आहे, दुर्लक्ष करतो आपण शक्य तितकं उलट आपलाच अहंकार, आपला स्वाभिमान, आपलाच गर्व टिकवून ठेवण्यासाठी.
आपण आपलं नुकसान करतोय, आपणच आपले शत्रू होतोय. शूमाकर हा मोठा अर्थशास्त्रज्ञ, त्याचं स्मॉल is beautiful हे अत्यंत महत्त्वाचं अर्थशास्त्र केवळ बाजाराच्या आणि बहुराष्ट्रीय कंपन्यांच्या हिताचं नाही, म्हणून आपण ते अभ्यासक्रमामध्ये फार मोठ्या प्रमाणावर शिकवत नाही, कारण त्याचा संस्कार आपल्याला बहुराष्ट्रीय कंपन्यांच्या अर्थकारणाचा बाजार जगभर वाढावा म्हणून त्याचा जो संस्कार झाला शूमाकरच्या अर्थशास्त्राचा, स्मॉल is ब्युटिफुलचा, तर big and bold is beautiful हा बाजाराने मांडलेला जो सिद्धांत आहे त्याला शह बसेल. पण शूमाकरनी हे अर्थशास्त्र कोणापासून घेतलं? शूमाकरचं हे अर्थशास्त्र स्मॉल is beautiful हे अपरिग्रहाचं अर्थशास्त्र आहे, हे गांधींचं अर्थशास्त्र आहे, हे स्वराज्याचं अर्थशास्त्र आहे, हे हिंदवी स्वराज्याचं अर्थशास्त्र आहे. आणि मुळात गांधींनी सुद्धा कुठून घेतलं? हे बुद्धाचं अपरिग्रहाचं अर्थशास्त्र आहे. हे युरोप आपल्याला सांगताय, त्यानंतर आपल्याला कळतं. आपलं आपल्याला का कळत नाही आहे? स्वातंत्र्य लढ्याच्या दरम्यान आपली अस्मिता, भाषिक अस्मिता, सांस्कृतिक अस्मिता जागवण्याचे एवढे प्रयत्न झाल्यानंतर सुद्धा आपला गर्व जागला, अस्मिता नाही जागली, अभिमान जागला, टोकदार झाला, पण आपण एकमेकांनाच भोसकायला लागलो. ज्ञानी होण्यापेक्षा, प्रज्ञावंत होण्यापेक्षा, अभिरुची संपन्न होण्यापेक्षा आपण अधिक कमकुवत होत गेलो बुद्धीनी, प्रतिभेनी, विद्वत्तेनी. याच्याकडे कोण लक्ष देईल? मार्क्सचा जसा सगळ्या जगावर प्रभाव आहे, एक तृतीयांश जग जसं मार्क्सवादांनी मुक्त केलं, त्याच्या विरोधामध्ये ते काय केवळ हिंसेने केलं, प्रतिकारांनी केलं, प्रतिरोधांनी केलं, मानवाधिकारासाठी एकत्र आलेल्या शोषित वंचित जनतेने आणलेल्या परिवर्तनाने केलं. आणि मार्क्सवादी नसलेल्यांच्या हिंसेचं काय करायचं? अमेरिकेने केलेल्या हिंसेचं काय करायचं? लोकशाही राष्ट्रांनी केलेल्या हिंसेचं काय करायचं? त्याला पवित्र म्हणून मान्यता देतात. अमेरिकेने केलेली हिंसा ही पवित्र हिंसा आणि अमेरिकेच्या शत्रूंनी केलेली हिंसा ही घृणास्पद आणि क्रौर्य. ही राजनयाची भाषा आहे, डिप्लोमॅटिक भाषा आहे, ही मुळात भाषा नाही आहे, ही माणसांची भाषा नाही आहे. जसा मार्क्सचा प्रभाव आहे तसाच गांधी आंबेडकरांचा सुद्धा जगावर प्रचंड प्रभाव आहे, प्रचंड प्रभाव आहे, मार्क्सपेक्षा अधिक प्रभाव आहे. हा कशाचा प्रभाव आहे? हा शांततेचा आहे, हा सहिष्णुतेचा आहे, हा अपरिग्रहाचा आहे, हा नैतिकतेचा आहे, या मूल्यांचा आहे. हे का नाही मोठ्याने सांगत आपण? ही आपली मूल्य आहेत ना, मग हे आपले ब्रँड अँबॅसेडर का नाही आहेत? आज चीनसारखं राष्ट्र कन्फ्युशियसला आपलं सांस्कृतिक ब्रँड अँबॅसेडर करताय, त्याच्याकडे आपलं लक्षच नाही आहे. का करताय कन्फ्युशियसला? का कन्फ्युशियस स्टडीजमध्ये एवढा रस घेताय चीन? कारण चीनची संस्कृती कन्फ्युशियसची संस्कृती म्हणून का समोर आणताय? त्याचा कधी आपण विचारच करत नाही आहे. आपल्याजवळ इतकी थोर प्राचीन परंपरा आहे, सांस्कृतिक आणि मानवी मूल्य आहेत, आणि तरीही आपण त्याचा विचार करायला तयार नाही आहोत.
या सगळ्याकडे जरा नीट लक्ष दिलं पाहिजे. मॅक्स मुलरनी वेदांचं भाषांतर केलं, त्याचा प्रभाव दाखवून दिला जगाला. भारतीय प्राच्यविद्येमध्ये सगळ्या युरोपियन विद्वानांची रुची का वाढली? आणि बडोद्याची सयाजीराव गायकवाड महाराजांनी जी प्राच्यविद्या संस्था तयार केली होती ती जगातली महत्त्वाची संस्था का मानली गेली आणि आजही का मानली जाते? आर्य सिद्धांत आणि हिटलर याचं नातं आपल्याला माहिती आहे, कारण त्यांनी जगाची राखरांगोळी केली. पण त्याच्याही आधी टिळकांनी आर्य भावनेला हात का घातला याचा कधी आपण विचार केला? कारण टिळकांना आर्य यातल्या सांस्कृतिकतेचं भान होतं. त्यांचा सिद्धांत आर्य हे परकीय आहेत हा होता. त्यामध्ये काय हेतू होता टिळकांचा तो सिद्धांत मांडण्यामध्ये? हा कधी विश्लेषित करून कोणी आपल्याला सहजपणे सुलभपणे सांगितलं आहे का? आर्यत्वाचा जो प्रभाव आहे हा कोणाचा प्रभाव आहे? हा केवळ आपण आर्य म्हणून घ्यायला लागलो हजारो वर्षापासून भारतीय. आणि मग अनार्य आणि द्रविडांची जी वेगळी संस्कृती आहे ती या आर्य प्रभावाखाली पूर्णतः संपुष्टात येऊ नये याच्याकरता त्यांचा प्रतिकार सुरू झाला. पण तीसुद्धा संस्कृती आहे ना, मूळ संस्कृती आहे. का नाही तिचा आपण नीट अध्ययन करत, अभ्यास करत, त्या भाषेचा, त्या लिपीचा, त्यातल्या संस्कृतीचा, त्यातल्या मानवी कल्याणाचा, मूल्यांचा? का नाही तौलनिक साहित्याभ्यास आपल्याकडे त्या ज्ञानशाखा वाढत? का त्याचे विद्यार्थी वाढत नाहीत? का त्याचे विभाग बंद पडतात? का आपली त्यात रुची वाढत नाही? का आपल्याला तुलनात्मक सांस्कृतिक अध्ययनामध्ये रुची नाही? का ती आपण वाढवत नाही? का आपले शिक्षण तज्ज्ञ आपलं शैक्षणिक धोरण तयार करणारे याकडे लक्ष देत नाहीत? भाषा कुळं निश्चित करण्यावरती, Indo Aryan, Indo European, Indo Iranian ही निश्चित करण्यावरती सुद्धा आर्यत्वाचा प्रभाव आहे, हे विसरून चालणार नाही. आणि कुठली तरी भाषा ही देववाणी आहे किंवा अमुक भाषा अमुकच भाषेतून निर्माण, आग्रही कशासाठी राहायचं? संशोधन करा, नवीन पुरावे समोर मांडा, नवीन दस्तऐवज मांडा, जुने खोदून काढा आणि जे सत्य असेल, ऐतिहासिक सत्य असेल, वैज्ञानिक सत्य असेल, तार्किक सत्य असेल ते स्वीकारा. आपल्याला ते करायचं नाही आहे म्हणून आपण या सगळ्याकडे दुर्लक्ष करतोय. अतार्किक, अवैचारिक, अविवेकी या पद्धतीने जग चाललं पाहिजे असं राजकीय वर्चस्व निर्माण करण्यामध्ये बाजाराला असू शकेल रस, हिंसेमध्ये, युद्धामध्ये, कारण शस्त्रांचे कारखाने चालवायचे आहेत त्यांना, ते विकायचे आहेत. तुम्हाला आम्हाला त्यात रुची असून काय उपयोग आहे? आपल्याला काही युद्ध करायची नाही आहे, आपल्याला काही शस्त्रांचे कारखाने चालवायचे नाही आहे किंवा ते चालावे याच्यात आपली रुची नाही आहे.
ती वर्चस्व जगावर निर्माण करणाऱ्यांना असते. मराठीसारखी भाषासुद्धा किती भाषांची मिळून बनलेली असते हे तरी आपण कधी पाहतो का? कोणतीही एक भाषा ही कधीच एकारलेली नसते. जी भाषा विकसित होत असते ती अनेक भाषातले शब्द, वाक्प्रचार, म्हणी, संस्कृती, त्याचे अर्थ, आशय सामावून घेत असते. थोडक्यात म्हणजे कोणतीही भाषा हा भाषिक सांस्कृतिक संकरच असतो. म्हणजे भाषा, साहित्य, संस्काराचा हा जो संकर आहे शब्दांचा, हा नियम आहे. भाषा शुद्धी हा अपवाद आहे. या सगळ्या गोष्टींची आपण भाषेच्या अभ्यासाच्या निमित्ताने जी चर्चा करायला पाहिजे, आठव्या वर्गापासून तर पदवीपर्यंत बंद पडली आहे आपण चर्चा सगळ्याच विषयांवरची, धर्माची, अध्यात्माची, किंवा कीर्तनकारांचं काम नाही आहे ते, तुमचं माझंही काम आहे. म्हणजे एकाच भाषेत अनेक भाषातील शब्दांची जी बहुलता असते, विविधता असते, शब्दार्थ हा नेहमीच सांस्कृतिक असतो आणि सांस्कृतिक असल्यामुळे तो संस्कृतीबद्ध असतो. त्यामुळे तो ज्या संस्कृतीतून तो शब्द येतो आणि जी भाषा स्वीकारते त्या भाषेत त्याची संस्कृती येते म्हणून तो शब्द येतो, तो व्यवहार येतो म्हणून तो शब्द येतो. त्यामुळे एकाच भाषेत संस्कृती बहुलताही असते. म्हणजे बहुलता ही भाषिक सांस्कृतिक बहुलता हेच मानवी भाषा संस्कृतीचं खरं वैशिष्ट्य आहे. भाषा शुद्धी हे वैशिष्ट्य नाही आहे, तोच खरा स्वभाव आहे भाषांचा सगळ्या जगातल्या. हा स्वभाव ज्या भाषांचा संस्कृतींचा असतो त्याच भाषा आणि संस्कृती या हजारो वर्ष टिकतात, मूळ धरून राहतात. भारतीय भाषा आणि संस्कृती प्राचीन काळापासून आजवर टिकून राहण्याचं कारण याच्यामध्ये आहे की तिच्यामध्ये सर्वसमावेशकता आहे, बहुविधता आहे, बहुरंगी आहे, बहुढंगी आहे, सगळ्यांना सामावून घेण्याची इच्छाशक्ती आहे. ती नष्ट करण्याच्या मागे आपलं राजकारण लागलेलं आहे, आपलं वर्चस्वकारण लागलेलं आहे, आपलं नफाकारण लागलेलं आहे, आपलं लोभ आणि लाभ आणि स्वार्थकारण लागलेलं आहे. हे जरा नीट समजून घेतलं पाहिजे. ते भाषांचा क्षय घडवून आणणार आहे. आपल्या भाषेचा जो क्षय होतो तो त्या कारणांनी होतो आहे. आपला जो संघर्ष आहे ना तो या वास्तवाशी आहे. कारण प्राचीन काळापासून भाषा संस्कृती जी टिकते ती विविधतेमुळे टिकते, बहुलतेमुळे टिकते, तिच्या सर्वसमावेशकतेमुळे, तिच्या लवचिकतेमुळे टिकते. जे समाज असा स्वीकार करतात ते समाजही टिकतात, अन्यथा ते अहंकारग्रस्त होतात, जे वर्चस्वग्रस्त भावग्रस्त होतात ते समाज, संस्कृती, भाषा यांचा क्षय आणि लोप हा अपरिहार्य आहे. कालांतराने ते संपुष्टात येतात.
नुकतंच कोणीतरी म्हटलं ना, रावण हा फार विद्वान होता, पण त्याचा मृत्यू त्याच्या अहंकाराने ओढवला. आता हे कोणी कोणाला उद्देशून म्हटलं आहे ते ज्याचं त्यांनी शोधून काढावं समकालीन स्थितीमध्ये. पण या साऱ्यातून आपण मराठी समाज म्हणून काय शिकतो, मराठी भाषिक म्हणून काय शिकतो, काय शिकलं पाहिजे, कशाचा आग्रह धरला पाहिजे? तर आपल्या भाषेचं, संस्कृतीचं खरं स्वरूप आणि अंतरंग काय आहे ते समजून घेतलं पाहिजे. कोणी समजून देणार नाही आहे आपल्याला ते. आपली रुची असली पाहिजे समजून घेण्यामध्ये. पाठ्यक्रमातून, अभ्यासक्रमातून साठ मार्काच्या, ऐंशी मार्काच्या, शंभर मार्काच्या हे सगळं सापडणार नाही आहे आपल्याला. ते पोचवणार नाही आपल्याला इथपर्यंत. आपल्याला पोचावं लागणार आहे, आपल्याला पाहिजे तिथपर्यंत. त्यासाठी भाषेच्या केवळ साहित्य या एकमेव रूपाचा आणि त्यातही पुन्हा अत्यंत आधुनिकतम आणि समकालीन रूपाचा एवढाच फक्त विचार आणि अभ्यास करून चालणार नाही आहे. संस्कृतीचा अभ्यास करावा लागणार आहे व्यापक अशा. संस्कृती विज्ञानाकडे वळावं लागणार आहे. भाषा संस्कृती म्हणून तिचा विचार करावा लागणार आहे. आणि ती प्राचीन असते, अर्वाचीन असते, आधुनिक असते, समकालीन असते आणि कितीतरी प्रकारची असते. तिच्या सगळ्या रूपयोजित रूपांकडे आपण घोर दुर्लक्ष करून केवळ एकाच रूपाचा एकारलेपण जे देतो आहे भाषेला, ते भाषेला समृद्ध करणार नाही आहे, भाषेचा क्षय घडवून आणणार आहे. त्यामुळे सगळ्या रूपांचा स्वीकार करत, आदानप्रदान करत त्याच्यासाठीचं अध्ययन गरजेचं आहे. शंभर आणि साठ मार्काच्या भाषेच्या पेपरच्या अध्ययनातून हे होणार नाही आहे. आणि केवळ पाचवीपर्यंत, आठवीपर्यंत म्हणजे भाषेशी संबंध तोडतोय ना आपण आपल्या. मुळामध्ये केवळ शालेय महाविद्यालय शिक्षणानेच तेवढं हे होणार नाही. महाविद्यालयीन आणि विद्यापीठ बाह्य अशा निरंतर अध्ययनाच्या वृत्तीची वाढ कशी करायची हा खरा प्रश्न आहे समाजासमोरचा. त्याचा त्यासाठीचं प्रोत्साहन कुठे आहे? ते कोण देईल? कोणत्या यंत्रणा देतील? कोणाची जबाबदारी आहे ती? ज्यांची आहे ते तर ठार बहिरेमुखे होऊन बसलेले आहेत. त्यासाठी महाविद्यालयीन आणि विद्यापीठेतर जी विद्वत्ता आहे, प्रतिभा आहे, ती फुलवावी लागेल. जेव्हा आपल्याकडे महाविद्यालय आणि विद्यापीठांचे अभ्यासक्रम नव्हते तेव्हा विद्वत्ता प्रतिभा नव्हती का हजारो वर्ष भारतामध्ये? ग्रंथ नव्हते, विद्वत्ता नव्हती, संशोधन नव्हतं, सिद्धांत नव्हते, होते ना? मग ती विद्वत्ता तर विद्यापीठ बाह्य होती ना. संत काय महाविद्यालय आणि विद्यापीठातून आले होते का? विद्यापीठ आणि महाविद्यालय बाह्यच होते, प्राध्यापक पेशाच्या बाहेरचे होते.
विद्वान होते, प्रतिभावंत होते, म्हणून टिकले ना, म्हणून त्यांचा आपण उच्चार करतो. फक्त उच्चार करतो, तोंड देखला. हे सगळं समजून का नाही घेत त्यातून आपण? या विद्यापीठ बाह्य आणि महाविद्यालय बाह्य अशा निरंतर अध्ययन वृत्तीला प्रोत्साहन देणं, त्याला शासकीय आणि अशासकीय समाज मान्यता मिळवून घेणं, साहित्य, संस्कृती आणि भाषेमध्ये वैयक्तिक रुची वाढवणं, हे सगळं गरजेचं आहे. आणि तरच आणि तरच नुसते वाचन व्यवहारावर, ग्रंथसंस्कृतीवरती, वाचन संस्कृतीवरती भाषणं देऊन आणि त्याचे दोन दोन दिवसाचे, चार चार दिवसाचे कोट्यवधी रुपयाचे संमेलनं घेऊन हे टिकणार नाही आहे, वाढणार नाही आहे. पैसा खर्च होणार आहे फक्त, निष्पन्न काही होणार नाही आहे. ते जर खऱ्या अर्थाने वाढायचं असेल तर त्याची उपाययोजना, त्याच्यावर चर्चा करावी लागेल, वाद घालावे लागतील. ते आपण बंद करून टाकलं आहे, त्यामुळे काही घडत नाही आहे या क्षेत्रामध्ये. जीवन हे अभ्यासक्रमापलीकडचं असतं. अभ्यासक्रम जीवन नाही शिकवत. जीवनामध्ये व्यावहारिक लाभ मिळवण्याच्या काही गोष्टी फक्त अभ्यासक्रम शिकवत आहेत. संपूर्ण जीवन हे ज्याचं त्याला शिकावं लागणार आहे याच्या पुढे. सेल्फ स्टडीजचं युग आहे, स्वयंअध्ययनाचं युग आहे आणि त्यासाठी प्रचंड सामुग्री उपलब्ध आहे. ती धूळ खात पडली आहे ग्रंथालयांमध्ये. आपण एकेकाळी पुस्तक किमान उशाला घेऊन झोपण्या इतकं तरी वाचत होतो झोप येण्यासाठी, तेही नाही वाचत. अभिरुची ही प्रत्येकासाठी आहे. ती फक्त प्राध्यापक, साहित्यचे विद्यार्थी, लेखक, त्यांचे वाचक यांच्यापुरती मर्यादित बाब नाही आहे. ती ही जाण निर्माण करावी लागेल. त्याशिवाय जीवनाचा दर्जा, गुणवत्ता सुधारणार नाही आहे केवळ शासन निर्णय काढून आणि महाविद्यालयांचं आणि अभ्यासक्रमांचं खाजगीकरण करून, व्यवसायांचं आणि उद्योगांचं खाजगीकरण करून. त्याने केवळ बाजार वाढेल, काहींचा नफा वाढेल, मात्र त्यातून समाजोपयोगी आणि चिरंतन असं काय घडेल? काहीच घडणार नाही. मराठीची स्थिती, गती, तिचं इतरांपासूनचं वेगळेपण हे शिकवावं लागेल. त्यासाठी तौलनिक अभ्यास लागेल. आधुनिक ज्ञान, विज्ञान, तंत्रज्ञान याची मराठी अजूनही भाषा होत नाही आहे, माध्यम होत नाही आहे. याच्यावर प्रचंड घनघोर चर्चा करावी लागेल. दुर्लक्ष करून चालणार नाही आहे. राज्यकर्त्यांनी आणि आपण राज्यकर्ते, एक थोर विद्वान म्हणाले होते की भाषा साहित्याचं विद्यापीठ मिळालं, ठेवून घ्या. अरे ठेवून घ्या म्हणजे मागितलंच नाही ना, गरजच नाही ना आम्हाला त्याची, कशाला ठेवून घ्या? आम्ही जे मागतोय ते तुम्ही शंभर शंभर वर्ष ते तुम्ही देणार नाही आणि हे विद्वान आम्हाला सांगणार सरकार देताय ते ठेवून घ्या. उपकार करताय का आमच्यावरती? मागितलंच नाही आम्ही ते, कशाला ठेवून घ्या? ठीक आहे, तुम्ही निर्माण केलं, ते निर्माण केलं ते चालवा तर खरी, करून तर दाखवा ते नीट.
चर्चा घडवावी लागेल. मराठीची सांस्कृतिक वैशिष्ट्य, बलस्थानं, विविध बोली, त्यांच्याशी असणारा नसणारा संबंध या सगळ्यांवर जरा मोकळेपणाने मोठ्याने बोलावं लागेल. विविध माध्यमातल्या मराठीबद्दल चिंता करावी लागेल, काळजी व्हावी लागेल तिच्या रूपाबद्दल, काय होतं आहे तिचं, भाषा नियोजन, भाषा व्यवस्थापन, लिपी सुधारणा. लिपीबद्दल तर कोणी काही बोलतच नाही. देवनागरी लिपीचा काही लोक तर रोमन लिपीचा पुरस्कार करायला लागले होते. या सगळ्याबाबतचं मराठी भाषा शिक्षण आपलं जवळजवळ नगर नाहीच आहे, ते निर्माण करावं लागेल. त्यासाठी आपल्याला सतत मागणी करत राहावी लागेल. मराठी हा विषय सगळ्या ज्ञानशाखांपासून आपण तोडून टाकलेला आहे, सगळ्या. आणि सी बी एस ई, आंतरराष्ट्रीय या बोर्डामधून तो संपुष्टात, म्हणून आपल्याला मराठी विषय सक्तीचा कायदा करावा लागला. तोही दहावीपर्यंतचा केला आहे तुटपुंजा आपण, <coughs> तेवढ्याने होणार नाही आहे. मराठी हा विषय सगळ्या ज्ञानशाखांमधून सगळ्या विषयांच्या विद्यार्थ्यांसाठी पदवीपर्यंत जर आपण नेला तरच आपण हे सगळं बोलतो आहे त्या मराठीचा, भाषेचा, संस्कृतीचा आणि त्या पुढच्या पिढीचा संबंध येऊ शकतो. अन्यथा तो तुटलेला आहे, तो अधिक तुटत जाईल. केवळ मराठी साहित्याचं अध्ययन अध्यापन करून आणि त्याचं विद्यापीठ काढून हे सगळं होणार नाही आहे. उलट ते संकुचित होत जाईल, मर्यादित होत जाईल, एकाच रूपावर भर येत जाईल. मराठी हा त्यामुळे सगळ्या ज्ञानशाखांमधल्या सगळ्या विषयांशी संबंधित अशा पदवीपर्यंत तरी अशा सगळ्या विषयांचा भाषा, मराठी भाषा हा विषय व्हायला पाहिजे. त्यांना मराठी भाषेचं, संस्कृतीचं हे जे सगळं संचित आहे, आयाम आहेत वेगवेगळे, हे शिकवलं जाणं गरजेचं आहे. आणि म्हणून त्यासाठी आठवीपासून भाषा विज्ञानाचा आग्रह धरला पाहिजे. भाषा विज्ञानाचे वेगवेगळ्या पातळीवरचे अभ्यासक्रम, आम्ही बी एचे तीन वर्षाचे अभ्यासक्रम करून ठेवले वीस वर्षापूर्वी. अजून कोणत्याही महाविद्यालयात भाषा विज्ञान अभ्यासक्रम नाही आहे, विषय नाही आहे. पदवीपर्यंत मराठी भाषा हा विषय हा सक्तीचा एक विषय म्हणून असलाच पाहिजे. बाकी अन्य कोणतेही विषय तुम्ही घ्या. या पद्धतीची मागणी आपल्याला, आपण एवढी मागणी केल्यावर दहावीपर्यंत फक्त सक्तीचा कायदा झाला आणि त्यालाही आपल्याला चाळीस वर्ष लागले. पुढे इतकं विलंब लावून चालणार नाही आपल्याला. या सगळ्या विषयावर आपण आपल्याला स्वतःला स्वयं उद्बोधित, स्वयंशिक्षित, स्वयंप्रशिक्षित करून घेत इतरांचं सुद्धा या पद्धतीने उद्बोधन करण्याची गरज आहे. धन्यवाद.